नमस्कार. बाळाचे बाप ब्रम्हचारी हा मराठी चित्रपट एकोणीसशे त्र्याण्णवला प्रेक्षकांच्या भेटीस आला. या चित्रपटात अभिनेत्री अलका कुबल, निवेदिता सराफ आणि किशोरी शहाणे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि सिद्धार्थ रे यांनी देखील आपल्या अभिनयाची छाप पाडली. परंतु या चित्रपटातील एका ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले आहे. मित्रांनो, ते अभिनेते दुसरे तिसरे कोणीही नसून ज्येष्ठ अभिनेते जयराम कुलकर्णी आहेत. जयराम कुलकर्णी यांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी पुण्यातील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांचे ते सासरे आहेत. तर माझा होशील ना या मालिकेतील मुख्य भूमिका साकारत असलेला अभिनेता विराजस कुलकर्णी हा त्यांचा नातू आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत झपाटलेला, गंमत जम्मत, बाळाचे बाप ब्रम्हचारी, नवरी मिळे नवऱ्याला यांसारख्या अनेक चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या होत्या. पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकाही त्यांच्या प्रचंड गाजल्या. महेश कोठारेच्या अनेक चित्रपटात पोलिसांची भूमिका jairam kulkarni यांनीच साकारली होती. मात्र अचानक त्यांच्या मृत्यूच्या बातमीने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला असून मराठी सृष्टीची मोठी हानी झाली आहे.